नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश अध्याय सतरा. काल आपण देवांनी केलेली वासुदेवाची स्तुती पाहिली. पुढे श्री पराशर ऋषी म्हणाले, हे मैत्रेय, स्तोत्र संपल्यानंतर देवतांनी परमात्मा श्रीहरीला हातामध्ये शंख, चक्र, गदा घेतलेलं आणि गरुडावरती आरूढ झालेलं असं आपल्या पुढे प्रकट झालेलं पाहिलं. त्यांना पाहून समस्त देवतागणांनी त्यांना प्रणाम केला आणि ते म्हणाले, हे नाथ, आमच्यावर आपण प्रसन्न व्हावं आणि शरणागत अशा आमचं आपण दैत्यांपासून रक्षण करावं. हे परमेश्वर, राध वगैरे दैत्यगणांनी ब्रह्मदेवाच्या आज्ञेचं उल्लंघन केलं आणि आमचा आणि त्रिलोकामधला यज्ञभागांचं सुद्धा त्यांनी अपहरण केलं. म्हणजे देव जे यज्ञभाग घेतात त्याचं पण त्यांनी अपहरण केलं होतं. जर आम्ही आणि सर्व जे काही सर्व प्राणीमात्र आहेत ते आप अंश आहेत, पण आम्ही अविद्येमुळे या जगाला परस्पर भिन्न असं पाहतो, म्हणजे भेद पाहतो आम्ही. आमचे शत्रुगण आपल्या वर्णाश्रम धर्माचं पालन करणारे आहेत, वेद मार्गावलंबी आहेत आणि तपोनिष्ठ आहेत, त्यामुळे ते आमच्याकडून मारले जात नाहीत. म्हणून हे सर्वात्मन, ज्यामुळे आम्ही त्या असुरांचा वध करायला समर्थ होऊ असा कोणता तरी उपाय आपण आम्हाला सांगावा. श्री पराशर ऋषी म्हणाले, त्यांनी असं म्हटल्यानंतर भगवान विष्णूंनी आपल्या शरीरातून मायामोहाला उत्पन्न केलं आणि देवतांना त्याला सपु सुपूर्त केलं. ते म्हणाले की हा जो मायामोह आहे तो संपूर्ण दैत्यगणाला मोहित करेल आणि मग ते वेदमार्गाचा उल्लंघन करतील आणि मग तुमच्याकडून ते मारले जातील. हे देवगण, जे कोणी देवता किंवा दैत्य ब्रह्मदेवाच्या कार्यामध्ये बाधा कर करतात किंवा मध्ये अडथळे आणतात तर त्यांना मी सृष्टीच्या रक्षणामध्ये तत्पर असल्यामुळे मारून टाकतो किंवा नष्ट करतो. म्हणून हे देवगण, आता आपण जा, घाबरू नका, हा मायामोह पुढे जाऊन तुमच्यावरती उपकार करेल. श्री पराशर ऋषी म्हणाले, भगवंताची अशी आज्ञा झाल्यावर देवगणांनी त्यांना प्रणाम केला आणि ते जिथून आले होते त्या त्या ठिकाणी ते गेले आणि मग त्यांच्याबरोबर मायामोहसुद्धा असुरगण जिथे आहेत त्या ठिकाणी गेला. या ठिकाणी विष्णू पुराणातला तृतीय अंशामधला सतरावा अध्याय पूर्ण होतो. आता आपण अठरावा अध्याय बघूया. यामध्ये मायामोह आणि असुरांचा संवाद तसेच राजा शतधनुची कथा आहे.
श्री पराशर ऋषी म्हणाले, हे मैत्रेय, त्यानंतर मायामोहाने देवतांच्या बरोबर जाऊन पाहिलं की असुरगण नर्मदा नदीच्या तटावर तपश्चर्या करत आहेत. तेव्हा त्याने हातामध्ये म मोरपंख घेतलेले होते. तो दिगंबर होता आणि मुंडीत केस होता. त्यांनी असुरांच्या जवळ जाऊन मधुरवाणींनी असं म्हटलं की हे दैत्यपतीगण, आपण कुठल्या उद्देशाने तपश्चर्या करत आहात? कुठल्या लौकिक फळाची इच्छा आपल्याला आहे का पारलौकिक फळ आपल्याला हवं आहे? तेव्हा असुरगण म्हणाले, हे महामते, आम्ही लोक पारलौकिक फळाच्या इच्छेने तपश्चर्या आरंभ केली आहे. या विषयामध्ये तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुम्हाला आम्हाला काही सांगायचं आहे का? तर मायामोह म्हणाला, जर आपण मुक्तीची इच्छा करत असाल तर जसं मी सांगतो तसं करा. आपल्यासाठी मुक्तीचं द्वार खुलं करणारा हा जो धर्म आहे त्याचा आदर करा. हा धर्म मुक्तीमध्ये परम उपयोगी आहे. याच्यापेक्षा श्रेष्ठ अन्य असा कोणता धर्म नाही. त्याचं अनुष्ठान करून आपण स्वर्ग किंवा मुक्ती ज्याची इच्छा कराल ते आपल्याला प्राप्त होईल. आपण सगळे खूप महाबलवान आहात, म्हणून या धर्माचा आदर आपण करावा. श्री पराशर ऋषी म्हणतात, अशा प्रकारे अनेक गोड गोड वाक्य बोलली, युक्त्या सांगितल्या, अतिरंजित वाक्य बोलले बोलला तो आणि मायामोहानी दैत्यगणाला वैदिक मार्गापासून भ्रष्ट केलं. हे धर्मयुक्त आहे, हे अधर्मयुक्त आहे, हे सत आहे, हे असत आहे, हे मुक्तिकारक आहे, याने मुक्ती मिळत नाही, हा आत्यंतिक परमार्थ आहे किंवा हा परमार्थ नाही, हे कर्तव्य आहे किंवा हे अकर्तव्य आहे, हे असं नाही, हे तसं नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. आणि हा धर्म त्यांनी सांबारांचा धर्म म्हणून सांगितलं. हे द्विज, अशा अनेक प्रकारे अनेक वेगवेगळे युक्तिवाद केले आणि मायामोहानी त्या दैत्याला स्वधर्मापासून च्युत केलं. मायामोहाने असं म्हटलं की हा महाधर्म आहे आणि याचा आपण आदर करा. त्यामुळे ते दैत्य त्या धर्माचा अवलंब करायला लागले. मायामोहानी असुरगणांना त्रयी धर्मापासून म्हणजे वैदिक धर्मापासून विमुख केलं आणि ते मोहग्रस्त झाले. मग त्यांच्या पुढे इतर दैत्यांनासुद्धा त्यांनी अशाच प्रकारे या धर्मामध्ये प्रवृत्त केलं.
मग दुसऱ्यानी तिसऱ्याला, तिसऱ्यानी चौथ्याला, असं करत करत सगळे दैत्य तसं वागायला लागले आणि थोडेच दिवसात त्यांनी वेदत्रयीचा जवळजवळ त्याग केला. म्हणजे सनातन धर्माचा त्यांनी त्याग केला, वैदिक धर्माचा त्याग केला. त्यानंतर त्या जितेंद्रिय महा मायामोहानी रक्तवस्त्र धारण केली आणि मग म्हणाला की जर तुम्हाला स्वर्ग किंवा मोक्ष हवा असेल तर पशुहिंसा किंवा दुष्टकर्म याचा त्याग करा आणि बोध प्राप्त करा. हे संपूर्ण जग विज्ञानमय आहे असं जाणा आणि माझं जे वाक्य आहे त्याच्याकडे नीट लक्ष द्या. यामध्ये ज्ञानी लोकांचं असं मत आहे की हा संसार अनाधार आहे. भ्रमजन्य पदार्थांची प्रतीती आपल्याला होते आणि राग वगैरे, आसक्ती वगैरे दोषांनी तो दूषित आहे. यामुळे संसार संकट जे आहे त्यामध्ये जीव अतिशय भटकत राहतो. अशा प्रकारे बुद्ध्यत, बुद्ध्यध्वम आणि बुद्ध्यत अशा प्रकारे त्यांनी या धर्माचा निर्देश करून मायामोहाने दैत्यांनी किंवा दैत्यांपासून ते जे वैदिक धर्म पाळत होते तो त्यांनी सोडवला. अशा प्रकारे मायामोहानी युक्तिवाद करून दैत्यगणांच्याकडून त्रयीधर्माचा त्याग करायला त्यांना लावला. मग दैत्यगणांनी दुसऱ्या दैत्यांना, अशा प्रकारे तो सगळीकडे पसरला आणि मग श्रुतीस्मृतिविहित अशा परमधर्माचा त्यांनी त्याग केला. हे द्विज, मोहकारी मायामोहाने आणखीनसुद्धा दैत्यांना वेगवेगळ्या प्रकारे पाखंडांनी मोहित केलं आणि थोड्याच काळात हे सगळे जे दैत्य आहेत त्यांनी वैदिक धर्म सोडून दिला. हे द्विज, त्यामध्ये कोणी वेदांची निंदा करायला लागले, कोणी देवतांची निंदा करायला लागले, कोणी याज्ञिक कर्मची निंदा करायला लागले, कोणी ब्राह्मणांची निंदा करायला लागले आणि ते सगळे जे काही यज्ञ वगैरे करत होते त्याच्याबद्दल ते असं म्हणायला लागले की हिंसाने कुठे धर्म होतो का, हिंसा कशाला करायची, युक्ती संगत नाही आहे हे, अग्नीमध्ये हवे घातल्यानंतर काय फळ मिळणार आहे, हे लहान मुलासारखं सगळं वाक्य आहे. तेव्हा अनेक यज्ञांच्या द्वारा देवत्व लाभ करून जर इंद्राला शमी वगैरेचंच भोजन करायचं असेल तर त्यापेक्षा पशु चांगला नाही का वगैरे अशा प्रकारे त्यांनी त्यांची निंदा करायला सुरुवात केली. इथे आपण थांबू. आपण सत्तावीस श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.